नमस्कार मंडळी, मी कृणाल कोळी तुम्हा सर्वांचा पुन्हा आपला mi talojkar या चॅनलला स्वागत करतो. तर कसे आहेत तुम्ही? मला आशा आहे तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेतच राहा. तर आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजेच आम्ही आजपासून चाललो मोठ्या बहिणीच्या इथे साखर चौथीचे बाप्पांचं आगमन होणार आहे उद्या. तर आजपासून तिकडे चाललो आहे. तर तिथे आजपासून डेकोरेशनचं काम चालू आहे, दुसरी कोणती कोणती कामं होतात ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय होतं ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. फायनली बहिणीची इथे आलं आहे स्वरूप, बहिणीची सजावट चालू आहे डेकोरेशनची. मका सजवायला लावला आहे.
गाईज बघू शकता, उरणचा गणपती असतो दीड दिवसाचा, तर त्याच्यासाठी डेकोरेशन चालू आहे. ते काका कापते पुढच्या
ए चल बाप्पा आले, बाप्पा आले.
इथंच बघा, काम करायच्या बदली काम वाढवते. बघू शकता, थोड्याच वेळात आपले गणपती बाप्पा पण आलेला आहे.
आया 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 मोठा शूटिंग करा. भाऊ तिकडे भाऊ.
आता छोटा गणपती आहे तो पण शंकरदानी घेतले. आता इथं मोठा गणपती आहे आतमध्ये इथं आहे.
जा नाही जा तो. आत्ती आहे सावकार.
आणि अजून तिथं छोटा गणपती नेत लावले शंकरदानी. गेल्या वर्षी मी आणलेला.
ए याला पाच बघ, तो वरती आहे ना मोठा, त्या जॉब त्याला. ए नीट.
आता काका चाललाय मोठा गणपती आणायला.
आता तुम्ही पुढे या डायरेक्ट.
तर बघू शकता, आपला हे गणपती बाप्पाला रिक्षामधून काढत घेतलाय
भाऊ घेत नाही बरोबर. तसंच जाऊन द्या.
काकाने घेतला आहे गणपती. तर बघू शकता किती सुंदर असं गणपती आहे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार, मोरया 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 मोरया
किती घुमारडतेस मोरया. बघू काय आलं.
गणपती आला आहे. मोरया, गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
कुठे आलं? गणपती बाप्पा
मोरया.
ए स्वरूप
बाबा देवा देवा देवा.
हे घ्या.
आता बघू शकता आमचा गणपती बाप्पा पण आलेला आहे, छोटा गणपती पण आलेला आहे. आमचा यो स्वरूप मेंटल आगऱ्या आणि हा माझा मोठा लाडका भाऊ हर्षू दादा, हा संतोष दादा, यो जय दादा, आमचा यो हितांश. यो म्हणजे यंदा ती दरवर्षी आपला गणपती बाप्पा आणतेच म्हणजे आणतेच. काम चालू बघू शकता. हा नुसता टाइमपास इकडे तिकडे.
बरं बघू शकता तुम्ही, आता बऱ्याचपैकी सजावट आपली झालेली आहे. बऱ्याचपैकी म्हणजे पाव हिस्सा झालेला आहे आतापर्यंत. अजून बरंच काम बाकी आहे. बघू शकता आमची मंडळी काम करत आहे. संकल्प ही बघा बसले नुसते माणूस.
गाईस खूप मेहनत लागणार आहे, तुम्ही पण या काम करायला राहा. उद्या गणेश चतुर्थी परत
गणेश चतुर्थी उद्या.
नाही,
मग काय आहे, साखर चौथ
साखर चौथ आहे उद्या.
उद्या. बोल gauraganpati आमच्याकडे, तुम्ही सर्वांनी या गणपतीला.
गौऱ्या गणपती
बोल उद्या
उद्या आमच्याकडे गौरा गणपती आहेत. या
आत्याच्या घरी, उद्या आत्याच्या घरी gauraganpati आहे.
उद्या आत्याच्या घरी गौरा गणपती आहेत.
बघू शकता तुम्ही संध्याकाळ झालेली आहे आणि अर्ध्यापैकी काम झालेलं आहे आपला झुंबर वगैरे लावून. हे तीन कामाची माणसं माणसं बसलेले आहेत.
चिंतामणी
ती बघा निर्वी, निर्वीचे पहिल्यांदा गणपती इकडे आत्याच्याकडे. आणि बहीण आली आहे, बहीणची हार बनवतात, माली बनवतात कोण तिथे. हितांश गौरव भाचा पण आलेला आहे माझा.
गाईज गाईज माझे गाईज नक्कीच या गणपतीला.
आता फॉर्म लावून झालेले आहेत. आता फुलं लावायला घेतलेले आहेत.
हा नाईकने आमच्या आता बाहेरचा गॅलरी सजवायला लावलेली आहे. बघू शकता तुम्ही. रात्र झाली, अकरा वाजले रात्रीचे, तरी आमचं काम चालूच आहे. आता इथे पण फॉर्म लावून झालेले आहेत. पाव हिस्सा पाव हिस्सा झालेला आहे आपली फुलांचे डेकोरेशन करून, अजून पाऊण हिस्सा बाकी आहे. म्हणजे जेवायला बघू शकता तुम्ही, आज मिसल पाव केले रात्रीचे. निर्वी बघा कशी खाते. ए राणी, राणी काय खाते? बांग्या
मिसळ खाते आम्ही मिसळ.
नाईकांना इथला काम दिलेलं आहे सजवण्याचा. आता आम्ही हा सजवायला लावला आहे. प्रत्येकाला कामं वाटून दिलेले आहेत. किती आले बघा. ए राणी झोपजा झोपजा. मारते मा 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 याला मा मा. आता नव्वद टक्के काम झालेलं आहे डेकोरेशनचा. चे दोन वाजले आणि आता बाहेरची सजावट पूर्ण झालेली आहे. ही सजावट पूर्ण दीपा नाईकने केली आहे. ही सजावट मीनी आणि माझ्या भाच्याने केली. सजावट अजून बाकी आहे. मंडळी फायनली डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मंडळी, फायनली बाप्पांच्या मूर्तीचा आगमन आणि बाप्पांना आता जागेवर, ज्या जागेवर बाप्पांची स्थापना करायची त्या जागेवर ठेवलेलं आहे. आता सकाळी बाप्पांची पूजन होणार, ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार. तर तुम्ही झोपल्यात अर्धी माणसं. मंडळी, अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथे एंड करतो. मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तेपर्यंत टेक केअर, बाय बाय.